Aishwarya Rai आणि अमिताभ बच्चन यांची नावं Rahul Gandhi यांच्या भाषणामध्ये सध्या सातत्याने घेत आहेत. यावरनं नवं राजकारण रंगलंय. बघूयात नेमकं काय घडतंय.
Aishwarya Rai थी, नरेंद्र मोदी थे।
मीडिया में कुछ दिखाना है तो Aishwarya Rai को नाचते हुए दिखाना है।
Aishwarya Rai देखी, इनका हिंदुस्तान है, तुम्हारा है ही नहीं।
काँग्रेस नेते Rahul Gandhi यांची न्याय यात्रा सध्या अमिताभ बच्चन आणि Aishwarya Rai यांच्यामुळे चर्चेत आली. Rahul Gandhi गेल्या काही दिवसात त्यांच्या भाषणात सातत्यानं Aishwarya Rai आणि अमिताभ बच्चन यांचा उल्लेख करताना दिसतायत. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळी कोणाची उपस्थिती होती असा प्रश्न ते जमावाला विचारतायत. त्या ठिकाणी 73% समाजाचा कोण प्रतिनिधी होते अशी विचारणा करताना ते तिथं अमिताभ बच्चन होते, Aishwarya Rai होती असं सांगतायत.
आपसे पूछना चाहता हूं, आपने राम मंदिर का फंक्शन देखा? देखा? उसमें आपने एक ओबीसी चेहरा देखा, एक दलित चेहरा देखा, एक आदिवासी चेहरा देखा? नहीं, उसमें एक नहीं था। उसमें अमिताभ बच्चन थे, Aishwarya Rai थी, नरेंद्र मोदी थे। 73% का एक व्यक्ति नहीं था उसमें। तो ये कैसा हिंदू राष्ट्र है जिसमें 73% लोग इसमें है ही नहीं? 73% की आबादी कहीं दिखती नहीं है। आप लोग पता है कहां हो? दिहाड़ी मजदूरी जो करते हैं ना, उन लोगों की लिस्ट निकालो, वहां आपके नाम मिलेंगे। और ये लोग क्या चाहते हैं? ये लोग चाहते हैं कि आप लोग कभी भी इस देश को कंट्रोल ना कर पाओ। ये देश आपका है, 73% का है। और ये जो पेपर चोरी किया है ना आपका, ये आपको रोकने का तरीका है, ये आपको ठगने का तरीका है, ये आपसे चोरी करने का तरीका है।
तर एका सामान्य व्यक्तीला सोबत घेऊन त्याला सत्ताधारी काय दाखवतात अशी विचारणा करताना ते Aishwarya Rai, अमिताभ बच्चन यांचा उल्लेख करतायत.
मान लो यहां पे लोगों ने मन बना लिया इसकी जेब काटनी है, पहला काम क्या करेंगे? पहला काम कहेंगे ओ ऋषभ उधर देख, उधर देख, वो देख पाकिस्तान, उधर देख, ओए इधर देख, वो देख अमिताभ बच्चन, उधर देख, ओए वो देख Aishwarya Rai, ओए उधर देख, वो क्रिकेट।
पहला काम ये है. फिर ऋषभ सिंह उधर देखेगा, उधर देखो, ये पीछे से बंदा आएगा, जेब काट लेगा, ठीक है. इसका नाम अदानी, वो जो ये कर रहा है उसका नाम मोदी, और तीसरा यहां पे एक बंदा खड़ा रहेगा, भैया एक मुझे एक डंडा देना जरा, हाँ ये दो डंडा दो. और तीसरा यहां पे एक पीछे होगा, एक पीछे होगा वो अदानी, एक मोदी कहेगा इधर उधर देखो, और ये तीसरा यहां पे डंडा लिए खड़ा होगा, ऐसे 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 डंडा लिए खड़ा होगा. अगर किसी ने उल्टी सीधी बात की तो डंडा.
एका भर सभेत देशातल्या जनतेला काय दाखवलं जातंय हे सांगताना ते पुन्हा Aishwarya Rai आणि अमिताभ बच्चन यांचा उल्लेख करताना दिसतायत.
कभी कहेंगे उधर देखो भैया अमिताभ बच्चन नाच रहा है, वो देखो भैया उसके साथ Aishwarya Rai नाच रही है. आप लोग इधर उधर देखोगे, ओ हाँ भैया वहां पे पाकिस्तान में बड़ा प्रॉब्लम, ओ भैया देखो चाइना में ये हो रहा है, ओ देखो भैया Aishwarya Rai नाच गई. मीडिया में आपको यही दिखेगा. 73% की मीडिया में बात नहीं होगी, मजदूरों की बात नहीं होगी, किसानों की बात नहीं होगी.
भारत न्याय यात्रेत आरक्षण, बेरोजगारी, उद्योगपतींशी असलेले मोदी सरकारचे संबंध यावर Rahul Gandhi टीका करताना दिसतायत. मात्र त्यांच्या भाषणात अमिताभ बच्चन आणि Aishwarya Rai यांचा उल्लेख वाढल्यानं अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. Rahul Gandhi यांची न्याय यात्रा फ्लॉप झाल्यानं आणि त्यांचे सहकारी त्यांना सोडून देत असल्यानं Rahul Gandhi शिवीगाळ करण्यापर्यंत आल्याची टीका भाजपा नेते करतायत. वयस्कर झालेल्या अमिताभ बच्चन यांच्यावर आणि Aishwarya Rai यांच्यावर राहुल करत असलेली टीका ही त्यांची मानसिकता दर्शवत असल्याचा आरोप भाजपानं केलाय.
यहाँ तक भी उनमें लिहाज नहीं है कि जो व्यक्ति सीनियर है, जिनकी एज काफ़ी है, 80 से अधिक है और जो एक बहुत बड़े कलाकार है अमिताभ बच्चन, उनके विषय में भी तू तड़ाक की बातें करना, हल्की ओछी टिप्पणियां करना, और केवल उनके बारे में नहीं, उनके परिवारजनों के बारे में, महिलाओं के विषय में कि एक Aishwarya Rai जी नाच रही है, उनके साथ नाच रही, इस प्रकार की ओछी हल्की टिप्पणी करना, ये उनकी महिला विरोधी और जिस प्रकार की उनकी मानसिकता है उसको दर्शाता है. ये मिसोजिनिस्टिक, पेट्रियार्कल और अति महिला विरोधी मानसिकता झलक रही है, परंतु इस पर ना सुप्रिया श्रीनेत, ना प्रियंका वाड्रा, ना कोई कुछ बोल रहा है.
महिलांचा अवमान होत असताना सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी गप्प का, असा सवालही विचारण्यात येतोय.
बच्चन कुटुंबियांकडूनही या प्रकरणावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. Rahul Gandhi यांचे वडील माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि अमिताभ बच्चन यांच्यात मैत्रीचे संबंध होते. राजीव गांधी आणि अमिताभ बच्चन यांची मैत्री वयाच्या चौथ्या वर्षी सुरू झाली. लहानपणी गांधी बंधू आणि बच्चन बंधू एकत्र सुट्ट्या घालवायचे. कॉलेजसाठी राजीव गांधी इंग्लंडला गेले असताना अमिताभ यांच्याशी पत्रव्यवहार सुरू असायचा. अमिताभ अभिनेते आणि राजीव गांधी पायलट झाल्यावरही मैत्री कायम होती. राजीव गांधींनी परदेशातून सोनिया गांधींना भारतात आणल्यानंतर काही काळ त्या बच्चन यांच्या घरी होत्या. सोनियांचं कन्यादान हरिवंशराय बच्चन यांनी केलं. सोनिया आणि अमिताभ यांच्यात बहीण भावाचं नातं आहे. राजीव गांधींच्या मृत्यूनंतर गांधी बच्चन कुटुंबात दुरावा निर्माण झाला. राजीव गांधींच्या निधनानंतर काँग्रेस कित्येक वर्ष सत्तेतही राहिली. 2014 पासून 10 वर्ष विरोधी बाकांवरही आली. अशात आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर Rahul गांधींकडून मोदी सरकारवर टीका करताना बच्चन कुटुंबाचं नाव येणं हा योगायोग मानायचा की याचे वेगळे अर्थ काढायचे हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.